आज तुमची ताकद जर एवढी जास्त असेल तर माझं असं म्हणणं आहे तो प्रामाणिक कार्यकर्ता गेल्या अनेक वर्षापासून पक्षाचा झेंडा घेऊन चालतो ना त्याला त्यांनी तिकीट द्यावं तुम्ही ज्याला ताकद आला म्हणतो मग प्रवेश का घेतात हे मला शिवसेनेला सोबत घेतले त्यांनी तुम्हाला काय सोबत घेतलं असं काय हे पहा आमची विचारधारा आज तुम्हालाही माहिती आम्ही शेव शाहू फुले आंबेडकरांना आम मानणारा आमचा पक्ष आहे पूर्वक आम्ही विचाराला या ठिकाणी बरोबर आम्ही चालत आहोत त्यामुळं त्यांची विचारधारा जर एक असा आमची विचारधारा ही सेक्युलर आहे त्यामुळे हे पहा राज्यामध्ये आज विकासाची लोकांना गरज असते आणि त्या माध्यमातून आम्ही अनेक प्रश्न जनतेचे सोडू शकू त्या वेळेस तशा पद्धतीची परिस्थिती असल्यामुळे ह्या तुम्ही एक लक्षात घ्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी मोठ्या ताकदीने उतरणार आहे आणि मला असं वाटतं आम्हाला कोणाच्याही मदतीची गरज लागणार नाही स्वबळावरती आम्ही चांगल्या पद्धतीचे जाणून काय चित्र असेल हेच तुम्हाला आता मी सांगतोय की एकशे पासष्ट जागा लढून आम्ही एक हाती सत्ता आणणार आहोत म्हणाले मैत्रीपूर्ण लढत आहे तर तुम्ही मैत्रीपूर्ण लढत लढणार आहे का लढत लढत समोर जाणार आहे पुणे शहराच्या अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाला समोर जाणार आहोत आम्ही दादा तुम्हाला माहिती आहे हा एकमेव नेता ह्या महाराष्ट्रातला आहे की सकाळी सहा पासून रात्री बारा पर्यंत काम करतात आणि पुणे शहराचे अनेक मोठे प्रकल्प दादांच्याच माध्यमातून या ठिकाणी पार पडलेले त्यामुळे आमच्याकडे मुद्दे खूप चांगले आहेत विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत होणार का तुमच्याकडून मैत्रीपूर्ण आता लढत ही लढत असते बघा मैत्रीपूर्ण असेल आम्ही तुम्हाला सांगितलं या ठिकाणी शिव शाहू फुले आंबेडकर आणि पुरोगामी विचारधारा ज्यांचे आहेत त्यांनी जर आमच्या बरोबर यायचा विचार केला तर निश्चितपणे आम्ही जे पक्ष आहेत वंचित बहुजन आघाडी असेल किंवा इतर जे छोट्या संघटना आहेत यांना सोबत घेण्याचा प्रयत्न तुमचा असे त्यांच्या अजून परत त्याच्या प्रस्ताव आले नाही पण तशा विचार जर आले त्यांचे प्रस्ताव तर निश्चितपणे आपण विचार एका गटाने विरोध केला आहे ते म्हणतायत की काही झालं तरी तुमच्या बरोबर आता पुन्हा जायचं नाही अशा वेळेस तुम्ही सांगितलं सांगताय की आम्ही राष्ट्रीय सोबत जाण्यास तयार आहोत आम्ही पाहू नाही जाण्यास नाही ते आमच्याकडे आले तर निश्चित नाही त्यांच्याकडे काही माजी नगरसेवक हे जे खडकवासला विधानसभा मतदार मतदारसंघातले आहेत ते भाजप सोबत जाण्याच्या तयारीमध्ये आहेत तिकडे सीएम आज म्हणाले की आम्ही शिवसेनेमधले कुठलेही घेणार नाही किंवा आमचे किंवा देणार नाही पण तुमच्या इनकमिंग आहे ते मात्र होणार आहे की मला असं वाटत नाही आमच्याकडनं कोण सोडून जातोय किंवा या सगळ्या आता अफवा आहेत येत्या काळामध्ये तुम्हाला हे कळेल एकशे किती दोन दिवस फॉर्म वाटप झाले किती फॉर्म इच्छुकांना वाटप झाले एकशे पासष्ट ठिकाणी आता तुम्हाला लढाई जवळपास आमचे म्हणजे आम्ही काय अतिशक्ती म्हणणार नाही पण साडेपाचशे ते सहाशे फॉर्म आमचे गेलेले आहेत त्यातले जवळजवळ आता या आजपासून फॉर्म स्वीकारायला आम्ही सुरुवात केलेली आहे ठीक आहे ओके